आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
महिंद्राच्या X E V nine E सह BE six E धुळ्यातील आकाश ऑटोमोटिव्ह येथे दाखल. Mahindra X E V nine E, Mahindra B E six E car. महिंद्राने electric S U V मार्केटमध्ये दमदार एंट्री घेतली आहे. कंपनीच्या दोन इलेक्ट्रिक एस यू व्हीची बाजारात दिमाखात प्रवेश केला. महिंद्रा X E V nine E, Mahindra B E six E car या दोन्ही कार धुळे शहराजवळील एम I D सीमध्ये असलेले आकाश ऑटोमोटिव्ह शोरूममध्ये दाखल झाले आहेत. आर टी ओ राहुल कदम, मोहाडी पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक चेतन मुंडे, मंगेश काडक, आकाश ऑटोमोटिव्ह संचालक अविनाश लोखंडे, महिंद्रा कंपनी मुंबईचे अनुज कपाडिया, अजय लोखंडे, आशिष लोखंडे, अर्पव लोखंडे, अथर्व लोखंडे, H R manager Chandrakant Ahirrao, general manager Rajendra वाणी या मान्यवरांच्या उपस्थितीत लॉन्च करण्यात आलं. देशात इलेक्ट्रिक वाहन बाजार जोमात आहे. अनेक कंपन्या इलेक्ट्रिक वाहन बाजारात धडाधड नवनवीन मॉडेल उतरवत आहेत. त्यात महिंद्रा कंपनी पण मागे नाही. कंपनीच्या दोन इलेक्ट्रिक एसयूव्हीची बाजारात दिमाखात प्रवेश केला. महिंद्रा X E V nine E आणि BE six E अशा दोन खास कार बाजारात उतरवण्यात आल्या आहेत. महिंद्राच्या या कारची समोरील बाजू दमदार आहे. तिला बोनेटखाली L E D D R L setup देण्यात आला आहे. कंपनीने त्यात एलईडी फॉग लॅम्प आणि एअर इनलेटचा समावेश केला आहे. त्यात L E D tail light setup दिला आहे. यामध्ये वरील बाजूला स्लीक एल आकाराचे L E D D R L दिले आहे. एलईडी टेल लाईट्समुळे महिंद्रा एक्स ई व्ही नाईन ईचा दमदार लुक दिसतोय. X E V nine E कारमध्ये एकोणसाठ किलोव्हॅट आणि एकोणऐंशी kilowatt L F P lithium लोह फॉस्फेट बॅटरीचा वापर केलाय. ही कार वीस मिनिटात वीस ते ऐंशी टक्के चार्ज होऊ शकते. त्यासाठी एकशे पंच्याहत्तर K W D C fast चार्जरचा वापर होतो. ही कार सहा पॉईंट सात सेकंदात शून्य शंभर के पी एच वेगाने धावण्याचा दावा कंपनीने केलाय. या कारची एक्स शोरूम किंमत एकवीस लाख नव्वद हजार रुपये इतकी आहे. तर महिंद्रा BE six E महिंद्राची ही कार दोन बॅटरी पॅकसह लॉन्च करण्यात आली आहे. या कारची एक बॅटरी एकोणसाठ के डब्ल्यू एच युनिट आणि दुसरी एकोणऐंशी के डब्ल्यू एच युनिटची आहे. ही कार सहा पॉईंट सात सेकंदात शंभर एम पी एच इतका वेग पकडते. या कारची बॅटरी चार्ज झाल्यावर सहाशे ब्याऐंशी किमीचा पल्ला गाठते. ही बॅटरी अवघ्या वीस मिनिटात वीस टक्क्यांवरून ऐंशी टक्के चार्ज होते. त्यासाठी एकशे पंच्याहत्तर के डब्ल्यू डी सी फास्ट चार्जरचा वापर होतो. महिंद्रा BE six ईची सुरुवातीची किंमत अठरा लाख नव्वद हजार इतकी आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
हा सर.
महिंद्रा आकाश ऑटोमोटिव्ह येथे संपूर्ण भारतीय बनावटीची, पर्यावरणला साजेशी आणि प्रदूषणविरहित इलेक्ट्रिक व्हेकल्स उपलब्ध झालेले आहेत.
सर्व गाड्या या इलेक्ट्रिक चार्जिंगवर चालणाऱ्या गाड्या आहेत. गाड्यांची जी बॅटरीची क्षमता आहे ती एकोणसाठ किलो वॅट तसेच एकोणऐंशी किलो वॅट अशा दोन स्वरूपात आहे. गाड्या ज्या आहेत त्या पाच कलरमध्ये उपलब्ध आहेत. सर्वात कमी रेंज असलेली गाडी ही अठरा पॉईंट नव्वद लाखापासून शोरूम किमतीपासून सुरू होऊन ती एकोणवीस पॉईंट नव्वद लाखापर्यंत आहे. गाड्यांची बॅटरींना अमर्यादित वॉरंटी दिलेली आहे. गाडी ही एका चार्जिंगला पाचशे प्लस म्हणजे पाचशे किलोमीटरच्या पुढे एका चार्जिंगला जाऊ शकते. सर्व गाड्यांना ही सुविधा दिलेली आहे. जर घरी आपण चार्जिंग केली तर साधारणतः चोवीस तास म्हणजे ओव्हरनाईट चार्जिंग करावी लागते. जर बाहेर आपण सर्व्हिस स्टेशनला केली किंवा रोड चार्जिंग केली तर ती फक्त वीस मिनटात, अवघ्या वीस मिनटात तुम्ही नाश्ता करत नाही तोपर्यंत गाडी चार्ज होते आणि तुम्ही त्या गाडीत बसून पुन्हा पुढचा प्रवास आपला सुखद करू शकतात. गाडीबद्दल जर म्हटलं तर अतिशय सुंदर, सुरेख आणि संपूर्ण भारतीय बनावटीची असल्यामुळे ती सर्व भारतीय लोक तिला प्रेमात पडले आहेत. तिच्या गाडी ही अत्यंत सुंदर, आकर्षित आणि पाच कलर रंगांमध्ये उपलब्ध असल्यामुळे ते एक भारतीय लोकांना आकर्षण झालेलं आहे. भव्य स्वरूपात आकाश ऑटोमोटिव्ह धुळे, डी दोनशे एम I D C Avdan Dhule येथे आम्ही सदर गाडीचे लॉन्चिंग केले आहे आणि सर्व व्हेरियंट्स आमच्याकडे उपलब्ध आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.